नमस्कार, रिपोर्टरच्या शेतशिवारमध्ये आपलं स्वागत. ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूट हे अमेरिकेतलं फळ. अमेरिकेतल्या वाळवंटा भागामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली जात आहे. आता भारतातल्या विविध भागामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड होऊ लागली. देशामध्ये आज स्थिती 16,900 हेक्टरमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे. महाराष्ट्रातले बहुतांश शेतकरी ड्रॅगन फ्रूटची लागवड करू लागले. द्राक्ष आणि डाळिंबाला पर्याय म्हणून काही शेतकरी ड्रॅगन फ्रूटची लागवड करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता देशातल्या कुठल्या राज्यामध्ये किती हेक्टरमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे? आंध्र प्रदेशमध्ये 7970 हेक्टरमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड आहे. गुजरातमध्ये 1230 हेक्टर, महाराष्ट्रात 1530, मिझोराममध्ये 3570 हेक्टरमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे. ड्रॅगन फ्रूटला बाजारात भावही चांगला मिळतो. लाल ड्रॅगन फ्रूटला किलोमागं 100 ते 125 रुपये भाव मिळतो, तर पांढऱ्या ड्रॅगन फ्रूटला 70 ते 75 रुपये याप्रमाणे भाव मिळत आहे. ड्रॅगन फ्रूटची प्रतिवर्षी 4000 हेक्टरने वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. इतर फळपिकापेक्षा ड्रॅगन फ्रूट चांगलं आहे. विशेष करून याला खर्चही कमी लागतो. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकरी आता ड्रॅगन फ्रूटची लागवड करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.